शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला तुतारी हे नवीन पक्षचिन्ह मिळालेलं आहे आणि ही तुतारी वाजवण्यासाठी आता शरद पवार साहेब रायगडावर जात आहेत. रायगडावर जाऊन या तुतारीचं प्रमोशन त्यांना करायचं आहे. म्हणजेच काय की एकदा रायगडावर गेले आणि ही तुतारी फुंकली की ह्या तुतारीची गर्जना पूर्ण महाराष्ट्रामध्ये घुमणार आहे असं शरद पवार आणि त्यांच्या गटातल्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. मात्र लोक आता प्रश्न करत आहेत की साहेब, इतकी वर्ष तुम्ही रायगडाकडे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्याही गडकिल्ल्यांकडे फिरकले देखील नव्हतात, मात्र आता निवडणुकीच्या तोंडावर छत्रपतींच्या नावाने मत मागण्याचा तुमचा हा प्रयत्न आमच्या नजरेत आलेला आहे. मात्र हा प्रयत्न केविलवाणा आहे, कारण निवडणुका आल्या की यांना छत्रपती आठवतात, एरवी मात्र हे बिनधास्त बोलून जातात की छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची अजिबातच गरज नाही. अहो मग कोणाला जाणता राजा म्हणायचं? बरं, यांचे चेले चपाटे यांना जाणता राजा म्हणतात, यांना आधारवड म्हणतात. मात्र या आधारवडाला देखील निवडणुका तोंडावर आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा आधार घ्यावाच लागतो. शरद पवार साहेब यांचं म्हणणं असं देखील होतं की या देशाला रामायण आणि महाभारताची अजिबातच गरज नाहीये. मग कशाची गरज आहे? कुराणाची गरज आहे का? हो, शरद पवार यांच्या मते कुराणाचीच गरज आहे, कारण या अगोदरच्या एका स्टेटमेंटमध्ये ते असं बोलून गेलेले आहेत की महाविकास आघाडीचं जे सरकार स्थापन झालं ते केवळ आणि केवळ मुस्लिम मतदारांमुळेच स्थापन झालेलं आहे. 2019च्या निवडणुकांमध्ये जेव्हा प्रचार सुरू होता तेव्हा शरद पवारांचं म्हणणं असं होतं की मुस्लिम मतदारांनी भाजपचं सरकार येऊ नये यासाठी आपल्या मेलेल्या नातेवाईकांना देखील मतदान करण्यासाठी घेऊन यावं, म्हणजे थोडक्यात काय, बोगस वोटिंग करा असा मुस्लिम लोकांना शरद पवार यांनी सरळ सरळ सल्ला दिला होता. हे असे आहेत आपले आदर्श राजकारणी, आदर्श आधारवड, आदर्श जाणते राजे. मित्रांनो, यांचा हा फोलपणा इतके दिवस लोकांच्या नजरेत येत नव्हता, मात्र आता सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये प्रत्येक जणाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. प्रत्येक जण गुगलवर काही ना काही सर्च करतोच. बरं, या सगळ्या राजकीय नेत्यांच्या स्टेटमेंटचं, यांच्या बोलण्याचं, यांच्या विधानांचं इलेक्ट्रॉनिक ड्राफ्टिंग हे सगळीकडे व्यवस्थित होत चाललेलं आहे आणि आता प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार त्यांचा वापर करायला लागलेला आहे. म्हणून अनेकदा ही मंडळी तोंडावर पडायला लागलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रायगडावरून तुतारी फुंकल्यानंतर तिची गर्जना महाराष्ट्रभर होणार आहे की त्या तुतारीची पिपाणी होणार आहे? सोशल मीडियावर या गोष्टीची खूप चेष्टा केली जात आहे. 50-60 वर्ष राजकीय कारकीर्द गाजवल्यानंतर उतरत्या वयामध्ये शरद पवार यांच्या हातामध्ये तुतारी आलेली आहे आणि ही आता तुतारी कशी वाजणार असा प्रश्न सोशल मीडियावर लोक खिल्ली उडवत विचारत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचा करिश्मा कितपत चालेल? शरद पवार यांचा राजकीय करिश्मा अजून शिल्लक आहे का, की आता महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, मतदारांना कळून चुकलेलं आहे की पवार साहेब हे फक्त स्वार्थाचं राजकारण करतात? शरद पवार यांना चेष्टा मस्करीमध्ये 3.5 जिल्ह्यांचे जिल्हेइलाही असंही म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर 3.5 जिल्ह्यांच्या पलीकडे शरद पवार यांच्या गटाची अजिबातच ताकद नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये यांची तुतारी महाराष्ट्रभर कशी काय गरजणार आहे? मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी MAHA PRAPANCH बघत राहा. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्यांना लाईक करा, त्यांना आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.